पाथर्डी तालुक्यातील तिसगाव. तिसगाव म्हटलं की नजरेसमोर येते तीस वेसींचं शहर, अर्थात तिसगाव. आजूबाजूच्या तीस ते चाळीस गावांची मोठी बाजारपेठ. याच तिसगावच्या कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील मुख्य बाजारपेठेत बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य समजले जाणारी संस्था म्हणजेच श्री रेणुका माता मल्टीस्टेट शाखा तिसगाव. पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून श्री रेणुका माता मल्टीस्टेट शाखा तिसगावने तिसगाव परिसरातील गुणवंत शिक्षकांचा सन्मान करून शिक्षकांप्रती आपली अनोखी कृतज्ञता व्यक्त केली.
आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन. हा शिक्षक दिन आम्हा सर्व शिक्षकांसाठी खरंच खूप आनंदाचा आणि अभिमानाचा असा दिवस आहे. या दिवशी सर्वजण शिक्षकांचं कौतुक करत असतात, त्यांचा सत्कार करत असतात आणि अशाच प्रकारचा सत्कार करण्यासाठी आज डॉक्टर प्रशांत भालेराव अ, यांची रेणुका माता मल्टीस्टेट तिसगाव शाखा या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं आणि आमचा सत्कार केलेला आहे. की खरोखर तिसगावसारख्या ग्रामीण भागामध्ये या महिला शिक्षकांना अ, त्यांनी आमंत्रित करून त्यांचा सत्कार करण्याची अ, माझ्या बाबतीत तरी ही प्रथमच वेळ आहे आणि अशा प्रकारचा सत्कार अ, त्यांनी केल्यामुळं खरंच मी खूप आनंदित झालेली आहे आणि हा सत्कार माझ्या कायम सदैव स्मरणात राहणार आहे.
तिसगावमधील रेणुकामाता मल्टीस्टेट या मल्टीस्टेटने आमचा या ठिकाणी शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्तानं सन्मान केला. आमच्या पाठीवर कौतुकाची थाप दिलेली आहे आणि म्हणून आम्ही सर्व शिक्षक या संस्थेचे खूप खूप ऋणी आहोत.
समाजामध्ये आज शिक्षक सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतो, परंतु त्याचं कौतुक कुठं केलं जात नाही. शिक्षक दिनाचं औचित्य साधून रेणुकामाता मल्टीस्टेट याने जो हा उपक्रम राबवलेला हा खरंच कौतुकास्पद आहे. आणि या समाजामध्ये प्रत्येक संस्थेनं असं शिक्षकांचं ऋणी राहिलं पाहिजे आणि शिक्षकांचा सन्मान केला तर नक्कीच शिक्षक हे चांगलं आणखी उत्कृष्ट काम करतील, यात काही शंका नाही.
श्री रेणुकामाता मल्टीस्टेट शाखा तिसगाव ही संस्थापक चेअरमन प्रशांत चंद्रकांत भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी वाटचाल करत असून तिसगाव शाखेचे शाखाधिकारी माननीय Somnath Khandagale, cashier Devidas Zarekar, passing officer Aniket Mhaske, clerk Sonali Badekar हा संपूर्ण स्टाफ तिसगाव परिसरातील ग्राहकांना विनम्रपणे सेवा देत असल्याने ग्राहकांनी आपल्या विश्वासपूर्ण व्यवहारासाठी श्री रेणुकामाता मल्टीस्टेटला प्रथम पसंती दिल्याचे चित्र तिसगावमध्ये पाहावयास मिळत आहे.
शिक्षक वर्षभर चांगलं अ, ज्ञानदानाचं काम करत असतात व त्यांना या यामध्ये प्रोत्साहन मिळावं म्हणून हे आम्ही अ, दर दरवर्षीप्रमाणे शिक्षकांचा सत्काराचा कार्यक्रम करत असतो अ, व त्यांना प्रोत्साहन देत असतो. तर आज आपण शिक्षकांना सत्कारासाठी बोलवलं होतं व आजचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. अ, आम्हाला या संदर्भात डॉक्टर प्रशांत भालेराव, संस्था अध्यक्ष, यांचं मार्गदर्शन लाभतं. अ, आमच्या संस्थेच्या वतीने आम्ही ठेवींना चांगल्या प्रकारे व्याजदर देतो आहे. एकतीस दिवसाला साडेआठ टक्के, सहा महिन्यासाठी आहे साडेनऊ टक्के व एक वर्षाच्या पुढे दहा टक्क्याचा व्याजदर आम्ही अ, ग्राहकांना देत आहोत. आमच्याकडे कर्जाचे विविध प्रकार आहेत व तसेच आम्ही N C P share scheme काढलेली आहे, त्यामध्ये अकरा टक्क्याचा फिक्स डिव्हिडंड आम्ही ग्राहकांना देतो. तरी माझी तिसगाव परिसर परास परिसरातील अ, ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी याचा लाभ घ्यावा. अ, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, विधवा महिला व अपंग व्यक्ती यांना ठेवीमध्ये झिरो पॉईंट पन्नास टक्के व्याजदर वाढवून देतो.
वर्षभर ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांच्या पाठीवर शाबासकीची, कौतुकाची थाप टाकण्याचा, शिक्षकांना गौरविण्याचा श्री रेणुकामाता मल्टीस्टेटचा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. इतरांनीही या उपक्रमाचा आदर्श घेऊन राष्ट्र घडविणाऱ्या शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून प्रोत्साहन देण्याची गरज आहे. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी jindagi News network.